अखेर सूर्या प्रकल्पाचे पाणी वालीव ग्रामस्थांना मिळणार. बविआचे युवा कार्यकर्ता जगदीश भोईर व महेश धनगर यांच्या प्रयत्नांना यश. पालघर जिल्ह्याच्या विकासात महत्त्वपूर्ण ठरलेला सूर्या प्रकल्प अनेक शहरांची तहान भागवत आहे. परंतु या प्रकल्पाची जलवाहिनी वालीव या भूमीतून जात असूनही वालीव येथील स्थानिक नागरिक अनेक वर्षांपासून सूर्या प्रकल्पाच्या पाण्याच्या प्रतीक्षेत होते. याबाबत या नागरिकांनी बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ता जगदीश भोईर आणि महेश धनगर यांच्याकडे धाव घेतली व आपली समस्या सांगितली. वालीव येथील नागरिकांची पाण्याची आत्यंतिक गरज लक्षात घेता सूर्या प्रकल्पाचे पाणी येथील नागरिकांना मिळावे याकरिता बहुजन विकास आघाडीचे लोकनेते तथा माजी आमदार हितेंद्र ठाकूर, माजी आमदार क्षितिज ठाकूर व माजी आमदार राजेश पाटील यांच्या आशीर्वादाने व माजी नगरसेवक रमेश घोरकाना व माजी स्थायी समिती सभापती कन्हैया बेटा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ता जगदीश भोईर व महेश धनगर यांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. त्यांनी वालीव परिसरातील विविध भागात सूर्या प्रकल्पाचे पाणी स्थानिक नागरिकांना मिळावे याकरिता अनेक पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला. वालीवच्या भूमीतून जाणारे सूर्या प्रकल्पाचे पाणी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या विविध भागांपर्यंत पोहोचले आहे, परंतु वालीव परिसर मात्र या पाण्यापासून वंचित होता. येथील नागरिकांना पेल्हार येथून येणारे गढूळ पाण्याचा वापर करावा लागत होता. यामुळे अनेकांना आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावे लागत होते. या प्रकल्पाचे पाणी वालीव येथील नागरिकांना त्वरित उपलब्ध व्हावे याकरिता जगदीश भोईर आणि महेश धनगर यांनी माजी आमदार हितेंद्र ठाकूर व माजी आमदार राजेश पाटील यांना पत्रान्वये वरील बाब लक्षात आणून दिली. या अनुषंगाने माजी आमदार हितेंद्र ठाकूर, माजी आमदार राजेश पाटील तसेच जगदीश भोईर आणि महेश धनगर यांनी पत्रान्वये सूर्या प्रकल्पाचे पाणी वालीव येथील स्थानिकांना त्वरित मिळावे याकरिता पत्रव्यवहार केला होता. वालीव परिसरात वाढत्या लोकसंख्येमुळे आणि सतत वाढणाऱ्या निवासी व व्यापारी वसाहतीमुळे पाण्याची मागणी झपाट्याने वाढत होती. परिणामी नागरिकांना टँकरवर अवलंबून राहावे लागत होते, तर काहींना पेल्हार येथून येणाऱ्या गढूळ पाण्याचा वापर करावा लागत होता. अशा परिस्थितीत सूर्या प्रकल्पाचे पाणी स्थानिक ग्रामस्थांना उपलब्ध करून देणे ही अत्यंत लोकहिताची व तातडीची मागणी बहुजन विकास आघाडी मार्फत पत्रान्वये वारंवार करण्यात येत होती. या संदर्भात आवश्यक तांत्रिक व प्रशासकीय पावले उचलून तात्काळ पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी बहुजन विकास आघाडी मार्फत करण्यात आली होती. संबंधित विभागीय अभियंता व जलपुरवठा प्राधिकरण यांच्यासोबत बैठक घेऊन या विषयावर समन्वय साधून तात्काळ दखल घेऊन लोकहिताचा हे कार्य अखेर पूर्ण होणार असून सध्या कामाला सुरुवात झाली आहे.
हे काम आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाले असून येत्या पंधरा दिवसात पूर्ण होणार आहे. हे काम सुरू असताना बविआचे हरेश्वर भगत, जगदीश भोईर व महेश धनगर हे उपस्थित होते. अखेर जगदीश भोईर आणि महेश धनगर यांच्या प्रयत्नांना यश आले असून वसई विरार शहर महानगरपालिकेमार्फत सूर्या प्रकल्पातून वालीव येथील वालीव नाका, वालीव गाव, कोळेकरपाडा, मांडवकरवाडी, मेजरवाडी, नाईकपाडा, जयनगर, गोलानी नाका, दीप कॉम्प्लेक्स, स्टार कॉम्प्लेक्स व सुंदर नगर या परिसरातील स्थानिक नागरिकांना पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. वालीव येथील जवळपास सात हजार नागरिकांची पाण्याच्या समस्येतून सुटका झाली आहे. यामुळे वालीव ग्रामस्थांसह वसई परिसरातील नागरिकांना देखील पाणी टंचाईतून मोठा दिलासा मिळणार आहे आणि पिण्याच्या पाण्याचा स्थिर व शाश्वत पुरवठा होणार आहे. बविआचे युवा कार्यकर्ता जगदीश भोईर आणि महेश धनगर यांच्या या अथक प्रयत्नामुळे वालीव येथील स्थानिक नागरिकांची तहान भागली असून येथील स्थानिक नागरिकांनी त्यांचे कौतुक करून आभार मानले आहेत.